Smart Ahmednagar News.
Bhimnagar Shantinagar जुने शहर अकोला येथे सर्वांच्या वतीने स्थापन केलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संघटना यांच्या वतीने भीमनगर शांतीनगर या भागातील गुणवंत विद्यार्थी, खेळाडू व सामाजिक कार्यकर्ता यांचा सत्काराचा कार्यक्रम 18 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी आयोजित केला होता. या कार्यक्रमांमध्ये माझा सामाजिक, धार्मिक अन्यायाविरुद्ध आणि अनेक पीडितांना, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याच्या कार्याबद्दल माझ्या कार्याची दखल घेऊन माझ्या मायभूमीत, आमच्या घरात म्हणजेच भीमनगर येथील आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी माझ्या समाजकार्य पाहून मला प्रमाणपत्र देऊन पंचशिलाचा दुपट्टा व गुलाबाचे पुष्प देऊन माझा सत्कार करण्यात आला. माझ्या सामाजिक कार्याची पावती माझ्या राहत्या घरात मला मिळाली. भीमनगर हे आंबेडकर चळवळीचे केंद्र आहे, राजधानी आहे. इथून निर्माण झालेली आंबेडकर चळवळीचा मी वारसा समोर नेते आहो. हा वारसा, हे कार्य मी असाच टिकून ठेवला पाहिजे, तो समोर नेला पाहिजे, अशी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी माझ्याबद्दल इच्छा व्यक्त केली. मी तनमन धनाने हा भीमनगरचा वारसा समोर नेणार, आंबेडकर चळवळीसाठी शेवटपर्यंत कार्य करत राहणार, भीमनगरसाठी माझा जीवसुद्धा देणार हे मी वचन देतो. समाजातील आंबेडकर चळवळीसाठी कार्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी व समाज बांधवांनी माझा गौरव करून सत्कार केला व माझ्या हातून असेच पुढील समाजकार्य घडो अशी माझ्यापासून इच्छा व्यक्त केली. मी त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. भीमनगर शांतीनगर या भागातील सर्वांचे असेच प्रेम, सहकार्य, आशीर्वाद माझ्यावर राहावे हेच तथागताचरणी प्रार्थना करतो. जय भीम, नमबुद्धाय, जय अशोका. सम्राट अशोक सेना, महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट.
Smart Ahmednagar News.